हे सर्व जे झालेलं आहे, बिल्डर, ट्रस्टी आणि धर्मादाय आयुक्ताचे अधिकारी यांच्या संघ, शासन आणि प्रशासन यांच्या संगनमताने झालेला व्यवहार आहे. बाजार मूल्य यांना माहित असताना बाजार मूल्यापेक्षा कमी दराने खरेदी झालेली आहे. शासनाचा महसूल तर बरोबर, तो तर वेगळाच आहे, परंतु समाजाचे, जनतेचे सुद्धा दिशाभूल केलेली आहे. हे पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आहे. पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट कुणालाही विकण्याचा अधिकार नाहीये. ज्यांनी हे दान केलेली जागा आहे त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. हे दान देताना सांगितलंय की सदर जमीन ही फक्त धार्मिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय ह्याला जर समाजाला लागली तर त्याचा वापर व्हावा, ही विकता येणार नाही, टेकओव्हर कुणाला विकता येणार नाही, हे स्पष्ट त्यांनी नमूद केलेलं आहे. हे करत असताना सुद्धा त्यांच्या भावनांचा, समाजांच्या भावनांचा विचार न करता या ठिकाणी केलेलं दिशाभूल आहे, फसवणूक आहे आणि ह्याच्यावर कायदेशीर कारवाई, ह्यांच्या सर्वांवर गुन्हे व्हायला दाखल पाहिजेत, हे तर माझं खरं मत आहे.
मला एक मत आहे.
त्याबरोबरच सर्वात महत्वाचं एक आहे, बुलढाणा बँक, कोणतीही बँक कर्ज देताना 5,000, 10,000 10 कागदपत्र गोळा करते, त्याला कालावधी 2-4 दिवस, 10 दिवस लागतो. एखादा फ्लॅटचं जर कर्ज द्यायचं म्हणलं तर नॅशनल बँकेत सुद्धा कोणतीही पसंत असली तरी किमान त्याला 3 आठवडे ते महिना लागतो, सर्च रिपोर्ट लागतो. सर्च रिपोर्ट मध्ये सगळं इंडिकेट केलं असतं, व्हेरीफाय केलं असतं. ह्यांनी जो सर्च रिपोर्ट केलाय तो सुद्धा बोगस आहे, बेकायदेशीर आहे. इथं या ठिकाणी जैन मंदिर असताना ते इथं नसल्याचं दाखवलेलं आहे. त्याबरोबरच ही जी हॉस्टेल आहे अत्यंत उत्कृष्ट, हे 100 वर्ष अजून राहील अशा प्रकारचं हॉस्टेल असताना सुद्धा हे पडण असं दाखवलं गेलंय. हे अत्यंत दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. हे विपरीत म्हणजे अनादि, ह्याला एक म्हणतात विपरीतकाली विनाशकाली विपरीत बुद्धी ह्याला म्हणतात ते हेच. दुसरी गोष्ट, एक सर्वात महत्वाचं जी आहे, ही जी बुलढाणा बँक आहे, त्या बुलढाणा बँकेत देताना, कर्ज देताना एका दिवसामध्ये एवढ्या कोटीचं कर्ज दिलं.
तर मला एक सांगा आता.
ह्यांचे सुद्धा आर्थिक व्यवहार, ह्यांचे संचालकाच्या या गोखले बिल्डरची काही संबंध आहेत का, ह्याचा शहानिशा करणं ह्याच्यावर महाभियोग चालवणं गरजेचं आहे. ह्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आणि शासनाने समाज भावना लक्षात घेता आणि ह्या ठिकाणी बेकायदेशीर घेता लोकांचा शासनावरचा आणि कायद्यावरचा विश्वास राहावा यासाठी ह्याची सखोल चौकशी तर केलीच पाहिजे, पण या व्यवहाराला स्थगिती दिली पाहिजे.
बरं, मला एक सांगा, त्याच तुम्ही तर सांगाच, पण माझा.